रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी संघटनेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंतीनिमित्त महिलांचा करण्यात आला सत्कार. धुळे शहरात त्यागमूर्ती माता रमाई यांची 127वी जयंती निमित्ताने रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी या संघटनेमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकजवळ सन्मान स्त्री शक्तीचा सन्मान रमाईच्या लेकींचा या अंतर्गत विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिलांचा या निमित्ताने सत्कार करण्यात आला. यात सफाई कामगार, वकील, पोलीस, शिक्षक, डॉक्टर अशा विविध महिलांचा रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी या संघटनेमार्फत पुष्पगुच्छ, ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. संघटनाच्या वतीने वर्षभरात विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात येत असते. या कार्यक्रमाचे आयोजन नयनाताई दामोदर, मायाताई खैरनार, सरोज कदम, शोभाताई बैसाने, अर्चनाताई सोनवणे, सरलाताई निकम, कल्पनाताई सामग्री, मंगलाताई मोरे आदींनी केले होते. या कार्यक्रमाप्रसंगी विभागीय पोलीस अधीक्षक राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस सहाय्यक निरीक्षक वर्षा पाटील, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर नागसेन बोरसे, शंकर खरात, आशा रावल, योगिता बागुल, शीतल बोरसे आदी महिला मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची महत्त्वाकांक्षा आणि समाजातील महिलांच्या सशक्तीकरणाच्या दिशेने एक मोठे पाऊल होते. रमाईच्या लेकी भीमाच्या वाघिणी संघटनेने वर्षभर विविध विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, जे समाजाचा विकास आणि सशक्तीकरण याकडे लक्ष देतात. या स्थानिक संघटनेने सामाजिक कार्यामध्ये एक नवा आदर्श ठरवला आहे आणि हा कार्यक्रम त्याचाच एक भाग म्हणून आहे.